केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून आता घराघरापर्यंत नळाद्वारे शुद्ध पाणी पोहोचविण्याची मोहीम पूर्णत्वाला नेली जात आहे. या मोहिमेच्या यशस्वीतेसाठी आपल्या प्रत्येकाची जबाबदारी वाढली आहे. ही योजना सुरळीत चालण्यासाठी पंपाकरिता विजेची आवश्यकता असते. म्हणूनच आपण आपली पाणीपट्टी वेळेत भरूया. असे न केल्यास पंपाचे संचालन किंवा अन्य खर्च जसे निर्जंतुकीकरण, देखभाल, दुरुस्ती आणि उपकरण व साहित्यांसाठी लागणाऱ्या निधीअभावी योजना बंद होऊ शकते. म्हणूनच आपण आपली पाणीपट्टी ग्रामपंचायतीकडे वेळेत जमा करू. आपली योजना, आपली जबाबदारी.
केंद्र आणि राज्य शासनानं केली योजना भारी. जलजीवन मिशननं पाणी आणलं आपल्या दारी.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना, माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
विषय पाटील साहेब तुमच्या वेळेस होते ना? भेटली का मग?
सर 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 चल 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 चल.
याच्यामध्ये इन्फॉर्मेशन अशी होती की कुणाल मानीलाल पाटील हे स्क्रॅप विक्रेते आहेत गुजरातमधले. त्यांना फेसबुकवर अशी एक बातमी मिळाली की धुळे जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी स्क्रॅपचा माल स्वस्तामध्ये मिळत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी इथे कॉन्टॅक्ट केला असता आणि हेळकांडी गाव धुळे तालुकामध्ये त्यांना संबंधित पार्टीने मुद्दामून टेक्निकली असं नेऊन त्यांच्याकडे त्यांच्याकडील सर्व सामान, त्याच्यामध्ये अंगठ्या, सोन्याची माळ, ब्रेसलेट, आयफोन आणि चार फोन असे त्यांच्याकडनं सगळे काढून घेऊन एकूण नऊ आरोपींनी त्यांच्या त्याच्यावर दरोडा टाकला. त्या अनुषंगाने आपण एकशे बारा देखील याच्यामध्ये कॉल झाला होता. संबंधित तालुका इन्स्पेक्टर आणि P I L C B यांच्या संपूर्ण टीमने अतिशय चांगलं काम करून दोन आरोपींना, कलीम मॅनेजर भोसले राहणार एकळवाडी आणि धुळे आणि रघुवीर कल्पत भोसले याला आपण ताब्यात घेतला असता त्याच्याकडून एकूण चार अंगठ्या, एक सोन्याची माळ, एक सोन्याचा ब्रेसलेट, एक आयफोन आणि चार इतर मोबाईल असा एकूण आपण चार लाख पंधरा हजाराचा माल त्यांच्याकडनं हस्तगत केलेला आहे. बाकीचे जे आरोपी आहेत त्यांची नावं देखील आता निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.